बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानंदी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केली दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची पाहणी केली बुधवारी दुपारी मणेराजोरी परिसर व सावळे परिसरात झालेल्या गारपीट व अतिपावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं द्राक्ष बागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना कर धीर देत होते त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी दयानिधी यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हटलं की बुधवारी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व गारपीट झाला यामुळे तासगाव तालुक्यातील द्राक्ष बागा सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातातोंडाशी आलेलं पीक वाया जाण्याची वा दाट शक्यता निर्माण झाली शासकीय स्तरावरून सदर झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तत्काळ होऊन त्यांचा अहवाल लवकरात लवकर शासनाकडे सादर होणं अत्यंत आवश्यक आहे तसंच सदर झालेल्या नुकसानाची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी मदत होण्याची गरजेचं आहे तासगाव तालुक्यात द्राक्ष बागासह हंगामी पिकं घेतली जातात शेतकरी या शेती पिकांवर अवलंबून असून झालेला अवकाळी पाऊस व गारपेटीमुळे तो हवालदिल झालाय तरी तासगाव तालुक्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे ठिकठिकाणी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळून मदत व्हावी अशी विनंती करण्यात आली आहे पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी हे आता आपल्या मनेराजरी पुन्हा सावर्डे अशा परिसरामध्ये वादळी वारं पुन्हा गारा अशा भयानक लोकांचं नुकसान झालं नुसतं वारं साहेब त्याच्याबरोबर गाराही पडल्यामुळे पानं फाटलेत पुन्हा बऱ्याच काड्या उघडून पडलेत पुढे शेंडे गेलेत घडासहित सगळं जमिनीवर पडून पुन्हा ते पाण्यानं वाहून सुद्धा गेले साहेब खूप लोकांचं नुकसान झालंय मी आता आलोय बऱ्याच ठिकाणी बागा वगैरे आहेत मणेराजरीमध्ये बऱ्याच ठिकाणी आता भेटायला आलोय मी तर साहेब तेवढं आपल्याला कुठल्याही परिस्थितीत अडचणी आधीच द्राक्ष बागायतदार भयानक अडचणीमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये ही अशी जर परिस्थिती ओढवली तर खूप अडचणी निर्माण होईल शेतकऱ्यांची तर तेवढं आपल्याला पंचनामे लवकरात लवकर आपल्याला करून घ्यायचे आहेत मी उद्या वाटल्यास तर आपल्या आता काकांशी माझा फोन झाला होता मगाशी काका कलेक्टर साहेबांशी बोलतो म्हणले पाठपुरा आपण करूया नुकसान भरपाई मिळाण्यासाठी पण तेवढे पंचनामे तेवढे साहेब लवकरात लवकर आपण करून घेऊया बर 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 चालेल चालेल काय करतो मग मी माझ्याही फोनमध्ये आता मी फोटो व्हिडिओ काय काढलेले बिड साहेब पूर्ण मोडले ज्याच्यातनं माल बाहेर पडतो ते शेंडे सगळे मोडलेले जिथं द्राक्षाचा लहान लहान गड असतोय ते सगळं खाली गारपीटानं गार मोडून खाली पडले काय काय बाग आता मी बघितलं साहेब जवळजवळ चार पाच सहा बागेत मी जाऊन आलो आता बऱ्याच बागेत मी सुद्धा शिल्लक बघायला सुद्धा राहिलेलं नाही इतकं नुकसान झालंय आपल्या तालुक्यात कुठं कुठं अशी गारपीट झाली अशा सगळ्या परिसरातल्या आपल्या तालुक्यातल्या सगळेच पंचनामे आपण साहेब करून घेऊया हा आणि मी उद्या आता काकांचं बोलणं झालं असेल जिल्हाधिकारी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी मी वाटलं तर उद्या जाऊन येतो साहेब सकाळी चालेल चालेल पण आपल्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशा हिशोबाने साहेब पंचनामे करून घ्यायला सांगा हो चाले, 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 ओके तात्काळ तेवढं साहेब पंचनामे करून घेऊ ह हो चाले, ओके